यांनी उपोषणाचं हत्यार उचललेलं आहे आंतरवली सराटी येथे, त्याला आपल्या तालुक्यातून भरभरून असा प्रतिसाद देण्यासाठी गावागावात जाऊन जनजागृती आम्ही या ठिकाणी करत आहोत.
manoj jarange patil यांचे विचार खेड्यातल्या प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचावे.
लाखो कोटीच्या संख्येने आम्ही आंतरवाली चार जूनला जाणार आहे.
गावागावातून उत्तम प्रतिसाद मिळतोय.
फक्त निरोप द्यायचं काम आहे फोनवर की आम्ही येतोय.
कालपासून आतापर्यंत साधारणतः पंचवीस गावात आम्ही भेटी दिल्या.
ओबीसीहून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आता हा वनवा असाच वाढत वाढत जाणार.
अगोदर दिलेले निवाडे बघता हे आरक्षण टिकलेलं नाही आणि आजपर्यंत प्रत्येक समाज राजकीय पक्षाने समाजाची फसवणूकच केली.
सगळे सोयऱ्याचे अंमलबजावणी होण्यासाठी जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. चार जूनपासून manoj jarange patil हे पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे आणि त्या उपोषणाच्या समर्थनार्थ कन्नड तालुक्यातील मराठा बांधव गावोगावी जाऊन या आंदोलनासाठी पाठिंबा मिळावा, समर्थन मिळावं, जनसंपर्क अभियान त्यांनी राबवण्याची सुरुवात केलेली आहे. दोन दिवसापासून प्रत्येक गावामध्ये जाऊन हे आंदोलक जनसंपर्क यात्रा राबवत आहे आणि त्यातून जनजागृती करत आहेत. असेच आपल्यासमोर मराठा आंदोलनाचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया आणि त्यांची या आंदोलनाच्या संदर्भात आणि पाठिंबा देण्याच्या संदर्भात काय भावना आहे ते एकदा जाणून घेऊया. कसं कधीपासून आंदोलन सुरू केलंय?
मागच्या दोन दिवसापासून बनशेंद्रा येथून मराठा संपर्क जनसंवाद यात्रा ह्या जनसंपर्क यात्रेला आम्ही सुरुवात केलेली आहे आणि ही जनसंपर्क यात्रा आत्ता हे सव्वीसावं गाव आहे. आत्तापर्यंत पंचवीस गावं फिरून आम्ही आत आत्ता सध्या सव्वीसाव्या गावामध्ये संध्याकाळी ठीक सात वाजता आम्ही त्या ठिकाणी बैठक बोलवलेली आहे. असं करत करत पूर्ण तालुकाभर जे चार तारखेला मराठा संघर्ष योद्धा manoj jarange patil यांनी उपोषणाचं हत्यार उचललेलं आहे आंतरवली सराटी येथे, त्याला आपल्या तालुक्यातून भरभरून असा प्रतिसाद देण्यासाठी गावागावात जाऊन जनजागृती आम्ही या ठिकाणी करत आहोत.
कसं सुचलं नेमकं? का कुणी सांगितलं होतं की असं जनसंपर्क अभियान तुम्ही सुरू करा, कसं सुचलं हे नेमकं?
आम्ही मनोजदादांची भेट घ्यायला गॅलेक्सी रुग्णालयात गेलो होतो. त्यावेळेस मग त्या ठिकाणी चर्चा झाली की दादांना आम्ही विनंती केली की दादांना म्हटलं आता आपल्या आंदोलनाचं पुढं आपल्याला कसं नियोजन करायचं काय, आणि त्या आंदोलनासाठी तुम्ही समजा त्या ठिकाणी एक समाज म्हणून परत आपल्याला एकत्रित यायचं आहे आणि त्या हिशोबाने यातून आम्ही संकल्पना सुरू केली आणि आम्ही मग एक दोन दिवसापासून या अभियानाला सुरुवात केली आम्ही.
अशा प्रकारचं जे जनसंपर्क अभियान किंवा आंदोलन हे आता गावोगावी हे मराठा बांधव घेऊन जात आहे, अशा प्रकारची अभूतपूर्व संकल्पना ही कन्नड तालुक्यामध्येच राबवल्या जात आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे की
manoj jarange patil यांचे विचार खेड्यातल्या प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत पोचावे हा एक त्याच्या मागचा उद्देश आणि मराठा समाज हा एकत्र यावा आणि manoj jarange patil जे सांगतील त्याला पाठिंबा द्यावा, यासाठी आम्ही प्रत्येक खेड्यामध्ये आणि जाऊन लोकांचा विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे.
किती संख्या मराठा बांधवांची चार जूनच्या रोजी आंतरवाली सराटी येथे जमणार आहे?
लाखो कोटीच्या संख्येने आम्ही आंतरवाली चार जूनला जाणार आहे.
लाखो कोटीच्या संख्येने जाणार आहे.
संख्येने संख्येने संख्येने
गावागावातून कसा प्रतिसाद मिळतोय?
नाही, चांगला प्र प्रतिसाद चांगला आहे.
गावागावातून उत्तम प्रतिसाद मिळतोय आणि गावातील सर्वच लहान थोर महिला पुरुष हे आपल्या उत्स्फूर्तपणे या जनसंपर्क यात्रेला पाठिंबा देत आहे.
फक्त निरोप द्यायचं काम आहे फोनवर की आम्ही येतोय किंवा आपण शेड्यूल ठरवलेलं आहे की कोणत्या गावात किती वाजता पोहोचणार आहे. लोक तयार असतात, थांबलेले असतात, वाट बघतात. आणि पंच्याहत्तर वर्षापासून तसाही मराठा समाज उन्हातच आहे. त्या उन्हापुढं ज्या उन्हात आहे त्यांचा संसारच उन्हात आहे, तर त्या उन्हापुढं ह्या उन्हाचं टेम्परेचर काही वाटत नाही लोकांना खरंच. आणि लोक स्वयंपूर्त येतात.
लोक स्वयंस्फूर्तीने येत आहे. आपल्यासोबत वकील साहेब आहे, यांनी मराठा आंदोलनाच्या दरम्यान अनेक मराठा आंदोलकांवरती अनेक केसेस झालेल्या होत्या आणि त्या कुठलाही शुल्क न घेता त्यांनी त्यामध्ये मोठी कामगिरी केलेली आहे. अशा आंदोलकांना सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊ.
आजपर्यंत मराठा समाजाला जे आरक्षण मिळणार होतं ते मनोजदादा जरांगे पाटील यांच्यामुळे मिळणार होतं आणि या जे आपलं शासन आहे त्यांनी जी फसवणूक केली त्यामुळं आज आदरणीय मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलनाचा निर्णय घेतला आहे त्यांना ठामपणे पाठिंबा द्यावा म्हणून आम्ही पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये संवाद दौरा याद्वारे संपर्क साधून सर्वांना आव्हान कर करून आंतरवाली येथे येण्यासाठी प्रयत्न करतो आहे. समाजातील प्रत्येकाने मनोज जरांगे पाटलांना यावेळेस साथ दिली तर शंभर टक्के आरक्षण मिळेल आणि संपूर्ण मराठा समाजाचं यामध्ये हित होईल या अपेक्षेने आम्ही संवाद दौरा करतोय.
तालुक्यातील जनतेला काय काय तुम्ही मेसेज देणार?
चार तारखेला मनोजदादांनी खरं आता त्यांची तब्येत इतक्या वारंवार उपोषणामुळे खराब होते. तालुक्यात जनतेला हाच मेसेज देणार आहे की वारंवार उपोषणाची वेळ येऊ नये त्यांच्यावर आणि जास्तीत जास्त संख्येवर संख्येने उपस्थित राहून आपण सरकारवर प्रेशर, त्यांचा दबाव निर्माण करायचा आहे मराठ्यांचा आणि सगळे सोयरे द्यायला भाग पाडायचा आहे. हाच संदेश आम्ही गावागावात देतोय.
किती गावांना आतापर्यंत भेटी दिल्या आहेत आणि किती गावं अजून बाकी आहेत?
आत्तापर्यंत कालचा दिवस सुरुवात कालपासून झाली. कालपासून आत्तापर्यंत साधारणतः पंचवीस गावात आम्ही भेटी दिल्या. आत्ताचा सात वाजता जो दौरा आहे तो सातवा या उपळा या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आता हे सव्वीसवं गाव आमचं आहे.
अजून साधारणतः तीन तारखेपर्यंतचं प्लॅनिंग आमचं पूर्ण ठरलेलं आहे. त्या अनुषंगानं आम्ही पूर्ण तालुका पिंजून काढणार आहे. जिथे जिथे मराठा समाज आहे तिथे तिथे बहुसंख्य प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन चार जूनची विनंती लोकांना करणार आहे. आणि विनंती करण्याचा मुळात प्रश्नच उपजत नाही, कारण की लोकांमध्ये जितकं लोकं जितके ॲग्रेसिव्ह आहेत, लोकं शंभर टक्के येणारच आहेत.
लोक शंभर टक्के येणार आहे. लोक खूप उत्साही आहे manoj jarange patil यांच्या आंदोलनाला किंवा आंतरवाली सराटी येथे जाण्यासाठी. आपल्यासोबत रानकवी आहेत अरुण थोरात पाटील, यांच्यासोबत आपण चर्चा करू. काय तुमच्या गावची काय परिस्थिती आहे?
जवळपास आमचंच गाव नाही, संबंधित तालुक्यामध्ये जी आ सध्या आग धगधगते की समाजाला आरक्षण पाहिजे, सरकार दिशाभूल करते, तर प्रत्येक गावातून वाडी वस्त्यातून प्रचंड असा प्रतिसाद या संवाद यात्रेला भेटतोय. आणि लोकांची आता एकच इच्छा आहे, आता राजकारण गेलं, निवडणुका संपल्या, आता कोणत्याही परिस्थितीमध्ये जोपर्यंत समाजाला कुणबी आरक्षण किंवा कुणबी ओबीसी म्हणून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आता हा वनवा असाच वाढत वाढत जाणार आहे.
हा वनवा असाच वाढत वाढत जाणार आहे. तुम्हाला असं वाटत नाही की इतके आंदोलनं झालेत, अनेकदा manoj jarange patil यांनी उपोषण केलं, परंतु या उपोषणाच्या प्रत्येक वेळेस मराठा समाजाची फसवणूकच झाली?
निश्चितच मला तरी असं वाटेल, आजपर्यंत काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, कुठल्याही राजकीय पक्षांनी जेव्हा केव्हा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला किंवा जे दिलं ते कायद्यात न बसणारं दिलं आणि आज रोजी या सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलं आहे ते कुठल्याही पद्धतीनं कायद्यामध्ये न टिकणार आहे. या यापूर्वीच माननीय सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय यांनी अगोदर दिलेले निवाडे बघता हेही आरक्षण टिकलेलं नाही आणि आजपर्यंत प्रत्येक समाज राजकीय पक्षाने समाजाची फसवणूकच केली. त्यामुळे आज रोजी आप माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की जरांगे पाटील यांच्यामार्फतच आपल्या समाजाचं ओबीसीमधनं आरक्षण मिळून कल्याण होणार आहे, तर त्यांना सर्वांनी साथ द्यावी असं मला वाटतं आणि सरकारला ठिकाणावर आणावं.
सरकारला ठिकाणावर आणण्यासाठी सामान्य मराठा समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे. आपण बघू शकतो की या मराठा समाजाचे जे आंदोलक आहे हे सर्वसामान्य सर्व शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य मराठा समाज आहे. एकही प्रस्थापित किंवा राजकीय मराठा इथे उपस्थित नाही. जी तळमळ जी साम सर्वसामान्य मराठा समाजाला आहे ती तळमळ सर्वपर्यंत पोहोचवण्याचं काम हे समाज बांधव करताना आपल्याला दिसत आहे. अजून काय आवाहन करणार तुम्ही?
शासनावर दबाव निर्माण करणे विविध मार्गाने, परंतु मनोजदादा जे सांगतील त्याच प्रकारे करायचं. सध्या तरी मनोजदादांच्या उपोषणाला पाठिंबा आणि तिथं जाऊन आम्ही शासनाला हीच मागणी करणार जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून की आम्हाला सगळे सोयरेचं जे तुम्ही आश्वासन दिलं होतं, नंतर शब्दाचा खेळ करून बदललं, तो तुम्ही योग्य प्रकारे करा, जो तुम्ही शब्द लिहिला होता तो पाळा.
शासनाने जो शब्द दिलेला होता तो पाळण्याची भूमिका मराठा आंदोलकांनी इथे सांगितलेली आहे. नेमकं कोण याच्या मागे जबाबदार आहे की कोणामुळे हे होऊ शकत नाहीये? राजकीय पक्षांचा त्याच्यावरती दबाव आहे की स्पेसिफिक एखादा राजकीय नेता आहे की तो अशा प्रकारची अंमलबजावणी होऊ देत नाही?
राजकीय पक्षाचाच दबाव आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही म्हणून.
काय कारण असावं?
कारण त्यांना मुळात मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही.
एवढा मोठा मराठा समाज आहे महाराष्ट्रामध्ये, साठ टक्के आपण मराठा समाज म्हणतो आणि मग मराठा समाजाचा दबाव नाही का शासनावरती?
मग मराठ्यां शास सरकारवर दबाव आणण्यासाठी चार जूनला आम्ही आंतरवाली सराटी दादाकडे जाणार आहे पाठिंबा देण्यासाठी.
आताच लोकसभेची निवडणूक पार पडली आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असा एक अनुमान काढला जातो, अनेक सर्वे समोर आलेले आहे की मराठवाड्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल, या पक्षाला मराठा मराठवाड्यामध्ये कुठलंही सीट लागण्याची शक्यता नाही किंवा त्यांचं खातंसुद्धा इथे ओपन होणार नाही, उघडणार नाही, अशी परिस्थिती आहे. मग असे एकंदर मराठा समाजानं राजकीय भूमिका घेतलेली आहे, नाही म्हटलं तर राजकीय भूमिका घेतली आहे, सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जाऊन त्यांनी मतदान केलेलं आहे, त्यांना पाडण्याचं काम केलेलं आहे. एवढा मोठा दबाव असल्याना सुद्धा सरकार का झुकत नाही?
कारण त्यांचं एक अस्तित्व असं आहे की मराठ्यांना दिशाभूल करायची आणि दिशाभूल करून आरक्षण ते देत देऊ पाहत नाही. तरी पण माननीय मनोज दादा जरांनी दादांनी जे आंदोलन पुकारले सगळे सोयरे, जोपर्यंत मिळत नाही सगळे सोयरेचं आंदोलन आरक्षण तोपर्यंत कोणतेही मराठे किंवा दादाही मागं हटणार नाही.
manoj jarange patil सुद्धा मागे हटणार नाही आहे. चार तारखेला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल सुद्धा लागणार आहे आणि चार तारखेला manoj jarange patil पुन्हा एकदा आंदोलनाचा हत्यार त्यांनी उपस्त उपसलेला आहे. आता आपण मराठा समाजाचे भावना आपण जाणून घेतलेल्या आहे. मी Rajendra Bhosale, मराठी फर्स्टसाठी कन्नड.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय। कर.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.